नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या चॅनलवरती आणि आज आपण बघणार आहोत डॉक्टर Babasahebambedkar या दिनानिमित्त एक सुंदरसा निबंध. चला तर मग सुरुवात करूया. डॉक्टर Babasahebambedkar हे भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार होते. त्यांचे संपूर्ण नाव भीमराव रामजी आंबेडकर हे होते. त्यांचा जन्म चौदा एप्रिल अठराशे एक्क्याण्णव रोजी मध्य प्रदेशातील महू या गावी झाला. त्यांच्या वडिलांचे नाव रामजी आणि आईचे नाव भीमाबाई असे होते. एक हुशार आणि चाणक्य बुद्धिमत्ता असलेले त्यांचे व्यक्तिमत्व बालपणापासून कर्तव्यशील होते. विद्यार्थी जीवनात ते अठरा अठरा तास अभ्यास करत असत. एकोणीसशे आठमध्ये मुंबईतील एल्फिन्स्टन महाविद्यालयात पुढील शिक्षणासाठी प्रवेश भेटला. एकोणीसशे तेरामध्ये अर्थशास्त्र आणि इतर विषय घेऊन बी एची परीक्षा उत्तीर्ण केली. पुढचे शिक्षण घेण्यासाठी बडोद्यातील महाराज सयाजीराव गायकवाड यांनी खूप मदत केली. परदेशात उच्चस्तरीय शिक्षण घेतले. कोलंबिया विद्यापीठ आणि लंडन स्कूल ऑफ इकॉनॉमिक्समध्ये पी एच डी या पदव्या मिळवल्या. आपण घेतलेल्या शिक्षणाचा उपयोग आपल्या देशातील गरीब, होतकरू, गरजू लोकांसाठी करण्याचे ठरवले. अस्पृश्य समाजातील लोकांचे हाल, समस्या, त्यांच्या अडचणी समजून घेतल्या. मूकनायक या पाक्षिकेतून अस्पृश्यांच्या अन्यायाला वाचा फोडली. अनेक चळवळी, आंदोलने, मोर्चे काढण्यास सुरुवात केली. आपल्या समाजासाठी हिंदू कोड बिल, मुक्तिसंग्राम लढा, स्त्रियांसाठी लढा, काश्मीर समस्येवरील उपाययोजना असे अनेक योगदान अर्पण केले. एकोणीसशे छप्पनमध्ये त्यांनी बौद्ध धर्म स्वीकारला. आपल्या भारत देशाच्या राज्यघटनेची स्थापना त्यांनी केली. अत्यंत सूचक पद्धतीने अभ्यास करून आपल्या सहकाऱ्यांच्या मदतीने तीन वर्ष मेहनत घेऊन ही राज्यघटना बनवली. सव्वीस जानेवारी एकोणीसशे पन्नासपासून सर्वत्र देशात ती लागू झाली. अशा या थोर, अभ्यासुक, हुशार समाजसेवकाचे सहा डिसेंबर एकोणीसशे छप्पन रोजी दुर्दैवाने निधन झाले. अशा थोर मानवास माझा कोटी कोटी प्रणाम.